नमस्कार मित्रांनो, मी चेतन मलकर, आपल्या कोकणी बाबा यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो ना, आता आम्ही चाललो आहे रानात काकी आणि वहिनीसोबत खुबे ना आणि भाजीसुद्धा बघू काय भेटते काय ते. आजची तुम्हाला आमची रानात व्हिडिओ बघायला भेटेल. काकी इकडे बघा, वहिनी इकडे बघा. आम्ही यांच्यासोबत चाललोय रानात. हा, तर आता दोन काकी आणि वहिनी सुद्धा आले. बरं काकी, आहे करा.
हाय गाईस, आम्ही चाललोय रानात, रानातली भाजी आणायला.
चला, आजची मला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही ना कामठा चालू आहे. आता कामठा इथे खुबे शोधायची सुरुवात झाली. तर मला थोडेसे खुबे भेटले, 4-5च आहेत, जास्त नाही. तर खुबे मेन खडकाला असतात, पण आम्ही इथं पाण्यातसुद्धा आमच्या इथं भेटतात आमच्या इथे. आम्ही इथं शोधून वरती आम्ही खडकाला जाणार आहोत. आता बघूया कोणाला किती खुबे भेटता येते. चला, आम्ही शोधतो आता आणि तुम्हाला दाखवतो किती भेटता येते. व्हिडिओ. नीट बस. झाला. हा.
हो, तर आता ना आम्ही अख्खा बहुतेक रान फिरलोय आणि आम्ही आता देवळात आलोय पाया पडायला. तर आता आम्ही इथं सुद्धा खडक आहे बाजूला, तर आम्ही बाजूला बघतो इथं भेटतात काय खूप आहे. जास्त काय आम्हाला भेटले नाही, थोडेसेच भेटले आहेत. तर बघूया किती भेटत आहे, तुम्हाला शेवटला दाखवतो कोणाला किती भेटले ते. आता आम्ही आमचा शेवटचा पॉईंट होता तिथं आलो. तिथे तो सुद्धा काय आम्हाला एवढे खास काही खूप भेटले नाही. म्हणजे टोटल मला एवढेच खूप भेटले आणि थोडीशी भारंगीची भाजी भेटले, ती पण एवढीशी एवढीच भेटले आणि थोडी कालरीची पानं भेटले आहेत. बाकीचे काकी वगैरे भाजी सुद्धा स्वस्त आहेत. बघूया अजून जाता जाता कुठं भाजी भेटली तर घेऊ. तर बघूया, आल्यासारखं काही खास खुबे भेटले नाही. तर आम्ही यायच्या आधी दोघी जणी येऊन गेल्या, त्यांनी भरपूर खुबे नेले, आमच्या डबल टिबल खुबे नेले. तर बघूया भाजी भेटते काय आता. हा आमचा शेवटचा कातल आहे, इथं थोडीशी भेटली तर बघू काका वगैरे भेटतील. तुम्हाला दाखवतो किती भेटतायत त्यांना.
खाली तर फोटो काढ. चल वनिता, एवढा मोठा दोन पाहिजे तर टोप काढा आणि पाल्यावर चढा आणि खूपच शिकवायला काढा. आता मी बेडमधनं काढते.
मला खाऊला परवा म्हणा, मला कडवा नाही
कडवं नाही ते या.
ह्या पट्टीत किती असतात नाही काय ग?
खूप म्हणा आणलीस ती. हो, ह्या पट्टी
बघूया. काय नाही हे
आली भरपूर. अगं नेलं सगळं काय
हो.
खूप ए खूप दाखवा का त्याला.
उभं दाखवा तुमचं,
ए बघ खूप
असंच दाखवा, एवढंच उभं तुमचं दाखवा.
दाखवा का घातला का घातला का घातला का.
आता घातला करा.
आमचं दिसायचं नाही.
हातात घ्या, हे घे खूप हातात घ्या, हातात.
किती चांगले पांढरे पण पांढरे
आम्हाला एवढेच उभे भेटले.
पिशव्या भरल्या, पिशव्या भरल्या. टोपं नाही शिजवायला आमच्याकडे,
थोडीशी भाजी सुद्धा घेतलीत.
शिजवायला.
घालून जाऊया.
हो.